हॅलो.
हां, बोला.
हां सर, आता म्हणजे 22 नोव्हेंबरपासून पुन्हा एकदा पावसाची शक्यता सांगत आहे सर, की बंगालच्या उपसागरात एक लो प्रेशर क्रिएट होणार आहे. तर याचा परिणाम कसा राहील सर, म्हणजे महाराष्ट्रात कसा पाऊस राहील?
सध्या अंदाज असा आहे की शेतकऱ्यांनी फार घाबरून जाण्यासारखा अंदाज नाही आहे. आपल्याला माहिती आहे की थंडीचे दिवस आहेत आणि सिव्हिअर थंडी महाराष्ट्रामध्ये होती, त्यामुळे हवामानामध्ये खूप कोरडेपणा आहे, बाष्प नाही आहे आणि आर्द्रता कमी असल्यामुळे कोणतीही सिस्टम ही भारतीय भूभागावर जेव्हा येईल तेव्हा तिला फार सपोर्ट मिळणार नाही आहे.
हो. हां सर.
आणि उत्तर भारतामध्येही WD सध्या फार सक्रिय नाही आहे, त्याच्यामुळे सध्या त्याचा लगेचच परिणाम होणार नाही.
हां सर.
तर साधारणपणे 23-24ला एक कमी दाबाच्या क्षेत्राचा हलका प्रभाव घाटमाथ्यांवर, म्हणजेच संपूर्ण नाशिकपासून तर अगदी इकडं सिंधुदुर्ग कोल्हापूरपर्यंत ढगाळ वातावरण निर्माण करेल. तुरळक एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस होईल 24-25च्या दरम्यान आणि तो सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, पुणे पूर्व भागामध्ये असू शकतो.
हां.
परंतु त्यात काही असं फार घाबरण्यासारखं नाही आहे. परंतु थंडीचं प्रमाण त्यामुळे 23, 24, 25, 26 कमी होईल. 27, 28, 29 पुन्हा थंडी वाढणार आहे. परंतु नवीन डिप्रेशन हे 29 नंतर बंगालच्या उपसागरात क्रिएट होईल. जर त्याची गती वाढली तर त्याला सैनार नावाचं चक्रीवादळाचं रूपांतर होऊ शकतं थोड्या कालावधीसाठी, कारण ते काही फार दीर्घकाळ आता भूभागावर येऊन धिंगाणा घालेल वगैरे असं काही नाही आहे. तर आता कोरडं वातावरण असल्यामुळे कुठलंही वादळ जरी तयार झालं तरी ते भूभागावर आल्यानंतर त्याचा कमी दाब होतो आणि हलक्या ढगाळ परिस्थितीत आणि पावसाच्या स्वरूपात त्याचं रूपांतर होतं, त्यामुळे फार घाबरण्यासारखं नाही आहे. एकूणच आता बंगालच्या उपसागरात जे डिप्रेशन बनणार आहे त्याचा परिणाम 29, 30 ते 4 डिसेंबरच्या दरम्यान असणार आहे आणि विदर्भामध्ये त्याचा खास परिणाम राहील. थोडा मराठवाड्यात ढगाळ परिस्थिती असेल, उत्तर महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती असेल आणि थोडी गारपीट जी आहे ती मध्य प्रदेशमध्ये होण्याची शक्यता आहे आणि मध्य प्रदेशला लागून जे विदर्भाचे तालुके आहेत तिथं थोडाफार शिडकावा किंवा हलकी गारपीट जाणवू शकते.
हां. हां.
याच्या पलीकडे त्याचा परिणाम नाही होणार आहे.
हां सर. हां सर, तुम्ही दोन म्हणजे आपले कमी दाब सांगितलेले आहे सर, म्हणजे एक 23 पासून एक सुरू होईल कमी दाब आणि 29ला तुम्ही देखील सांगितलेलं आहे सर, म्हणजे दोन प्रेशर आहे.
29चा डिप्रेशन आहे आणि हा अगोदरचा कमी दाब आहे. कमी दाबाचं हलकं वातावरण आहे, त्याचा काही एवढा परिणाम फार राज्यामध्ये होणार नाही.
हां.
परंतु डिप्रेशनचा थोडा परिणाम पुढे जाणवेल आपल्याला आणि त्याच्यामुळे फार मोठा पाऊस वगैरे येणार नाही. सुरुवातीला तसा अंदाज होता, परंतु आता सध्याच्या अंदाजानुसार तरी हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागामध्ये स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होऊन होईल, कारण याच्यामुळे फक्त ढगाळ परिस्थितीच निर्माण होणार आहे.
हां. हां सर. हां, दुसरं जे आहे ते डिप्रेशन आहे आणि त्याचा परिणाम.
हो, डिप्रेशन आहे, त्याची तशी ताकद वाढली तर ते वादळ पण होऊ शकतं.
हां सर.
हां, आणि पहिला जो टप्पा आहे सर तो 23, 24, 25चा आहे.
हो हो.
हां, आणि दुसरा जो टप्पा आहे तो 29ला सुरू होईल, तर तो 4 डिसेंबरपर्यंत चालेल.
हो हो.
हां सर, बरोबर. आणि हा जो पाऊस आहे आता 23, 24, 25चा हा पश्चिम महाराष्ट्राकडे जास्त राहील याचा परिणाम, आणि थंडी देखील कमी होईल.
पाऊसच नाही आहे तो, अतिशय हलकं वातावरण आहे ते, त्यामुळे फक्त ढगाळ वातावरण होईल, एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस होईल.
हां. हां सर. हां म्हणजे
त्यामुळे शेतकऱ्यांनी फार घाबरून जायची गरज नाही त्यासाठी.
हां सर, कारण की यासाठी शेतकऱ्यांना अंदाज हवा होता सर, कारण की शेतकरी पहिले घाबरलेले, 1-1.5 महिन्या अगोदर जसा पाऊस पडलेला आहे त्यामुळे शेतकरी चिंतित राहतात. थोडं जरी असं बातमी येत आहे की 22 नोव्हेंबरपासून पावसाला सुरुवात होणार, तर त्यामुळे शेतकरी घाबरलेले होते सर. तर नक्कीच या आपल्या अंदाज हां सर, तर नक्कीच या आपल्या अंदाजातून शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे, काही घाबरण्याची गरज नाही.
नाही, घाबरण्यासारखी काय परिस्थिती नाही.
आणि तुम्ही जे सांगितलं की 29 नोव्हेंबरपासून तर 4 डिसेंबरपर्यंत एक डिप्रेशन होणार आहे, तर त्याचं स्वरूप अजून सांगता येणार नाही, ते वादळी रूप देखील घेऊ शकतं.
हो हो.
हो सर, अतिशय महत्त्वाचा अंदाज दिलेला आहे. शेतकऱ्यांना आपला अंदाज ऐकण्यासाठी, रोज ऐकण्यासाठी शेती माझी प्रयोगशाळा हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तिथे 2 लाखाहून अधिक सबस्क्रायबर आहे, तिथे 2,13,000 सबस्क्रायबर झालेले आहेत. तर नक्कीच आपण अजून देखील सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा.
ओके, धन्यवाद.
हो सर, चालेल सर, भेटूया पुढील अंदाजामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, जय महाराष्ट्र.